माजी मुख्यमंत्री यांचा आज वाढदिवस आहे. पण
आपण पाहत आहे Tv Marathi 24 news. आजची बातमी. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांचा 65वा वाढदिवस, राज्यभर रक्तदान शिबिराचे आयोजन. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्त राज्यभर शिवसैनिकांकडून सामाजिक बांधिलकीचे दर्शन. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या 65व्या वाढदिवसाचे औचित्य साधून संपूर्ण राज्यात शिवसेनेतर्फे रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आलं. त्याचाच एक भाग म्हणून परतवाडा राज्य परिवहन आगारात रक्तदान शिबिर पार पडले. या शिबिरात शिवसैनिकांसह नागरिकांनीही उत्स्फूर्त सहभाग घेत रक्तदान केले. या कार्यक्रमाला शिवसेना उपनेते सुधीर भाऊ सूर्यवंशी आणि दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन भाऊ लवटे यांची प्रमुख उपस्थिती होती. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी परतवाडा शहर प्रमुख सागर वाटाणे आणि उपतालुका प्रमुख टिल्लू शर्मा तसेच विविध पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये शिवसेना उपजिल्हा प्रमुख आशिष भाऊ वाटाणे, विधानसभा प्रमुख अभिजित भाऊ काढमेघ, अचलपूर शहर प्रमुख गजानन फिसके, महिला आघाडी जिल्हा प्रमुख भावनाताई कोंडे, उपजिल्हा प्रमुख श्रद्धा विटाडकर, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर पोपट घोडेराव, तसेच भैया साहेब भाकरे, राहुल वैद्य, चेतन जवंजाल, राहुल गावंडे, विशाल काले, शिवाजी चराटे, ओम प्रकाश जी दीक्षित, अनिल भाया, गोवर्धन मेहरे, नरेंद्र फीसके, मनीष विद्यालय, नरेश तायडे, नितीन पोटे आणि पंकज विधडे यांची उपस्थिती लाभली. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांच्या कार्याला आणि विचारांना सामाजिक रूपात साजरा करण्यात आले. एक थेंब रक्ताचा कोणाच्या तरी जीवनाचा प्रकाश बनू शकतो. शिवसेनेच्या या उपक्रमातून सामाजिकतेचा संदेश स्पष्ट. हे रक्त, ही नाड महाराष्ट्राशी जोडलेली आहे. Tv Marathi 24 साठी रिपोर्टर इर्शाद अहमद सह रुपेश फुरकंडे.
सरसेनापती हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. या.
मी दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाचा आमदार जरी आहे, पण जबाबदारी जिल्ह्याची साहेबांनी माझ्याकडे दिलेली आहे आणि सुधीर भाऊ आमच्या सोबत आहे. सुधीर भाऊनी आमचे नेते आहेत. सुधीर भाऊनी मला फोन करून म्हटलं की आपल्याला परतवाड्याला पण यायचं आहे, कारण रक्तदान शिबिर आहे. आणि महत्वाचं असं की पहिला दर्यापूरचा महाआरतीचा कार्यक्रम होता तिथं आणि वृक्ष लागवड आणि फळ वाटपाचा अंजनगावमध्ये म्हणजे असं ग्रामीण रुग्णालयात आम्ही तिथे मोठे मोठे कार्यक्रम घेतले. त्यानंतर इथं आल्यानंतर आमचा रक्तदान शिबिर आमच्या पदाधिकारी लोकांनी घेतलेला आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे हा आमचे पक्षप्रमुख माननीय श्री आणि आमचे माजी मुख्यमंत्री यांचा आज वाढदिवस आहे. पण मी या वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला सांगतो की आज जे रक्तदान शिबिर आहे हे अगर आमचे मुख्यमंत्री म्हणजे आणखी आमचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री झाले तर हा जो रक्तदानाचं शिबिर जे आज आम्ही घेतलेला आहे हे याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट करू. आणि जे लोक आता सत्तेवर आहेत ते आता सत्तेवरचे लोक तुम्हाला पत्रकार लोकांना माहीतच आहे काय चालू आहे, कोणी काय करून राहिलं, कोणी काय करून राहिलं, हे सगळं माहिती आहे. आम्ही विरोधात जरी असलो तरी लोकांच्या संपर्कात आहोत, लोकांच्या भावना जाणून आहोत, शेतकऱ्यांच्या भावना जाणून आहोत. आणि महत्वाचे म्हणजे जे आमचे मतदारसंघातले जे लोक आहेत, जे शेतकरी बांधव आहेत, त्यांचे प्रश्न जे आम्हाला मांडायचे होते ते आम्ही आमच्या विधानसभेमध्ये मांडलेले आहेत. विधान भवनात आम्ही ते त्याच्यावर आणखी आम्हाला म्हणजे जे तिकडून आम्हाला त्यांचे जे त्याच्यावर जे उत्तर पाहिजे ते पण उत्तर त्यांच्या साजेचं आलेलं आहे. अगर आता त्या ज्या मागणी केलेली आहे आम्ही किंवा आम्हाला तो आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जो कर्ज जे 2-2.5 लाखापर्यंत जे माफ केलं होतं ते कर्ज या लोकांनी माफ केल्याशिवाय आम्ही यांना चैन तर सोडणारच नाही. यांना सोडणार तर नाही जाऊ आम्ही, कारण आम्ही लागलेलो आहोत यांच्या मागे. आता 1 तारखेला आमची मीटिंग आहे. 1 तारखेला माननीय साहेबांनी आम्हाला मातोश्री बोलावलेलं आहे. काय संदर्भात मिटिंग आहे त्यानंतर आम्हाला नगरपालिका, पंचायत समिती, ग्रामपंचायत, महानगरपालिका याच्या जे सूचना आम्हाला वरून मिळणार आहे त्या संदर्भात आम्ही बैठक आहे. त्या बैठकीला आम्ही भाऊंना वगैरे आम्हाला बोलावलं आहे. आम्ही त्या बैठकीला जाऊन मग नंतर आमची व्यूहरचना काय आहे इथल्या परतवाडा, अचलपूर, दर्यापूर, अंजनगाव तर आमच्या जिल्ह्यातली व्यूहरचना आम्हाला जे करायची आम्ही करू.
भाऊ, आता शिवसेना आणि मनसे
नाही, आता तो पक्षाचा आदेश आहे. साहेबांनी जो आदेश दिला मनसे आमच्यासोबत आम्हाला आनंदच आहे, कारण की दोन भाऊ जर एकत्र येऊन लढतायत, एकत्र येऊन जर आमच्या सोबत राहत आहेत आणि जनतेसोबत राहत आहेत, आम्हाला अभिमानच आहे. आणि साहेबांनी जो आदेश दिला तर मनसे आणि शिवसेना एक साथ सोबत राहू.
विदर्भातल्या जर 450 आत्महत्या आतापर्यंत झाल्या, या आत्महत्या थांबवायच्या असेल तर हे सरकार बदलवणं अत्यंत महत्वाचं आहे. त्याची आता ट्रायल जिल्हा परिषद पंचायत समिती दिसून जाईल. शेतकरी जिल्हा परिषद पंचायत समित्या ह्या शिवसेनेच्या ताब्यात येतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे ताब्यात येतील. हे एवढंच.
जय भवानी.